नमस्कार, मी उमेश भेरे. आपण पाहतात अग्रलेख. आजचा विषय आहे किसन कथोरे साहेब नक्की कोणाचे? भिवंडी मतदारसंघात शरद पवार गटाचे बाळ्यामामा म्हात्रे चांगलेच मताधिक्य घेऊन विजयी झाले होते. महायुतीचे उमेदवार आणि केंद्रीय राज्यमंत्री असलेले कपिल मोरेश्वर पाटील, महाविकास आघाडीचे बाळ्यामामा म्हात्रे म्हणजे सुरेश म्हात्रे आणि जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष आणि अपक्ष उमेदवार निलेश भगवान सांबरे हे उमेदवार होते. तिकीट वाटपात या तिघांच्याही नावाची जोरदार चर्चा होती, पण निवडणूक काळात खरी चर्चा ही मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्याच नावाची होती. भाजप कार्यकर्ते कथोरे साहेबांच्या नावाचा जय जयकार करत होते. कपिल पाटील आणि किसन कथोरे यांची एखादी भेट झाली किंवा एखादा फोटो हाती लागला तर अवघे कार्यकर्ते भरत मिलाप झाल्याचा आव आणून विजय आपलाच आहे असं समाज माध्यमांमध्ये भरभरून सांगत होते. दुसरीकडे बाळ्यामामा यांच्या खांद्यावर हात टाकलेला फोटो खूप व्हायरल झाला. हा फोटो बाळ्यामामा यांच्या विजयानंतरही खूप झळकला. महाविकास आघाडीला किसन कथोरे हे आपलेच वाटत होते. अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांची निवडणूक ही कथोरे साहेबांच्याच भरोश्यावर होती. कथोरे हे एक कुणबी चेहरा आहेत आणि कपिल पाटील यांचा कार्यक्रम करायचा असेल तर ते निलेश सांबरे यांनाच मदत करतील असे सर्वांना वाटत होते. त्यामुळे जिजाऊ समर्थकांनाही कथोरे साहेब आपलेच वाटत होते. मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर कपिल पाटील साहेबांनी कथोरे यांच्यावर नाराजी दाखवत त्यांचा करेक्ट कार्यक्रम करायची घोषणा केली. त्यांनी काही ठिकाणी बाळ्यामामा यांना मदत करा तर काही ठिकाणी निलेश सांबरे यांनाच मदत करा असे सांगितले. निकाल अजबच घडला. मुरबाड विधानसभेत कथोरे यांचे लाडके निलेश सांबरे हे तिसऱ्या क्रमांकावर राहिले. पाठीवर हात ठेवलेला बाळ्यामामा तर दुसरीकडे कट्टर विरोधक असलेले कपिल पाटील तीस हजारचा लीड घेऊन पहिल्या क्रमांकावर राहिले. यातून अनेक प्रश्न उभे राहतात, पण सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे कथोरे साहेब नक्की कोणाचे? आता किसन कथोरे यांनी निलेश सांबरे यांचाच करेक्ट कार्यक्रम केला का? निवडणुकीच्या आधी जिजाऊने काही मेळावे घेतले होते. प्रत्येक भाषणात निलेश सांबरे म्हणायचे की किसन कथोरे यांनी खासदारकी नाही लढवली तर मी खासदारकी लढवेल, कथोरे साहेब असतील तर मी माघार घेईल. दोघांचे एकमेकात सौख्य पाहतात तेच सांबरेंची नाव किनाऱ्यावर लावणार हे नक्की होते. किसन कथोरे यांच्या बळावर मुरबाड, बदलापूर, कल्याण पश्चिममध्ये मोठे मताधिक्य मिळेल अशी अपेक्षा होती, पण सगळीकडे पिछाडी मिळाली. मुरबाडमध्ये अनेक कुणबी गावांमध्ये सांबरे नावाची लाट होती. मुरबाडमध्ये जर किसन कथोरे यांनी सांबरेंना मदत केली असती तर त्यांना चाळीस हजार मतांची पिछाडी पाहायला मिळाली नसती. जी मतं मिळाली ती कुणबी लाटेत मिळाली. कल्याण पश्चिमला कपिल पाटील निलेश सांबरेंपेक्षा लाख मतांनी आघाडीवर होते. त्या ठिकाणी माजी आमदार नरेंद्र पवार यांनी सांबरेंना छुपी मदत केली होती. स्वतः सांबरे यांचे मध्यवर्ती कार्यालय असलेल्या कल्याणमधून त्यांना अगदी तुटकी म्हणजे डझनभर मतही मिळाले नाही. त्यामुळे कथोरे फॅक्टर निलेश सांबरे यांना फलदायी ठरला नाही. आता कथित प्रकरणानुसार कथोरे यांनी जर कपिल पाटलांचा कार्यक्रम केला असेल तर मग मुरबाडमधून तीन हा तीस हजारचा लीड कसा?
आमदार किसन कथोरे यांनी कपिल पाटील यांच्या विरोधात काम केल्याचे स्वतः कपिल पाटील यांच्या बोलण्यात सतत येत होते. कपिल पाटील यांच्या विरोधात मुरबाड विधानसभेत किसन कथोरे यांनी काम केले असून ही तीस हजार जर लीड मिळत असेल तर किसन कथोरे यांच्यासाठी आगामी विधानसभा धोक्याचे आहे. जर किसन कथोरे यांनी पक्षाचे काम इमानी इतबारे केले असेल तर त्यांच्यावर आरोप करून कपिल पाटील यांनी कथोरे साहेबांवर अन्याय केला आहे असं म्हणावं लागेल. मुरबाड मतदारसंघात अजूनही गोटीराम पवार यांचा करिश्मा चालतो. जर सुभाष पवार यांनी पूर्ण ताकद लावून महायुतीचे काम केले असेल आणि मिळालेल्या माहितीनुसार कथोरे यांनी त्यांच्या खास कार्यकर्त्यांना सांगून जर काही भागात मशीन आणि काही भागात जर तुतारी चालवली असेल तर संपूर्ण ताकद लावून कपिल पाटील तीस हजारची लीड कसे घेतात? याचा अर्थ सुभाष पवार त्यांच्यावर भारी पडले. जर पक्षाचेच काम कथोरे यांनी केले असेल तर उगाच आरोप प्रत्यारोप करण्याचे काहीच कारण नव्हते. नक्की कथोरे यांनी कोणावर कृपादृष्टी ठेवली हे सांगता येणे कठीण आहे. आता कपिल पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे कथोरे साहेब यांच्यावर पक्ष कारवाई होईल का? तर पक्ष कारवाईला सध्या तरी वाव दिसत नाही. अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्या कुणबी लाटेत तसेच महाविकास आघाडीच्या बाळ्यामामा यांच्या चाहत्यांची संख्या वाढूनही मुरबाड विधानसभा मतदारसंघात कपिल पाटील यांना तीस हजारची लीड मिळाली. हा लीड तोडण्यात ते कमी पडले किंवा त्यांनीही सुभाष पवार यांच्यासारखे महायुतीचे प्रामाणिकपणे काम केल्याने हा लीड मिळाला हे समजणे कठीण आहे. पण इतका लीड दिल्याने आपण पक्षाशी प्रामाणिक राहिलो हे पक्षाला पटवून सांगायची गरज कथोरे यांना लागणार नाही. मुरबाड तालुक्याने कपिल पाटील यांचे नेतृत्व स्वीकारले आहे. किसन कथोरे यांना आपली भूमिका ठोस ठेवावी लागेल. पक्षाशी एकनिष्ठ आहोत हे दाखवून द्यावे लागेल, अन्यथा मिळालेला लीड बघता त्यांचा करिश्मा मुरबाड विधानसभेत कमी होऊन सुभाष पवार यांच्या पुढे निघून गेले असा संदेश जाईल. सध्या दोन्ही नेते महायुतीत आहेत. विधानसभा दोघेही लढवणार आहेत. मग महायुती राहिली तर एकाला माघार घ्यावीच लागणार की पक्ष बदलावा लागणार हे येणारा काळ ठरवेल. पण सद्यस्थितीत कथोरे साहेब बाळ्या मामा यांच्यासाठी किंग मेकर ठरलेत. कथोरे यांचा राजकारण सध्या तरी ठाणे जिल्ह्यात कोणालाही कळलेला नाही हे या लोकसभा निवडणुकीतून दिसून आले.